दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळावा या मागणीसाठी कोतुळ या ठिकाणावरून संगमनेर प्रांत कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली करण्यात आले शेकडो ट्रॅक्टर घेऊन ही रॅली कोतुळवरून आता मार्गस्थ झाली असून गावागावातून ट्रॅक्टर या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत पंजाब पॅटर्न अकोल्यात साकारत दूध उत्पादकांनी जबरदस्त आंदोलन उभं केलंय दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे पशुखाद्यांचे दर कमी झाले पाहिजेत दुधाला एफ आर पी व रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू झाले पाहिजे दूध भेस थांबली पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी अठरा दिवस कोतुळी या ठिकाणी शेतकरी आंदोलन करत आहेत या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला केंद्रस्थानी आणण्यासाठी ही ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली आहे न्यूसहर एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे अकोले